शेतकरी मित्रांनो नमस्कार. भरपूरसे शेतकरी उन्हाळ्यामध्ये सुद्धा टोमॅटोची लागवड करत असतात आणि शेतकरी मित्रांनो सध्या सुरू आहे एप्रिलचा महिना आणि एप्रिल आणि मे महिन्यामध्ये सुद्धा भरपूरसे शेतकरी हे टोमॅटोची लागवड करत असतात. पण शेतकरी मित्रांनो टोमॅटोची लागवड करत असताना आपण दर्जेदार व्हेरायटीची, दर्जेदार वाणांची निवड करणं खूप महत्त्वाचं ठरतं. कारण शेतकरी मित्रांनो जर आपण वाणांची निवड योग्य केली नाही ना तर आपल्याला त्याचे भरपूर नुकसान देखील होत असतं आणि आपल्याला उत्पन्न देखील कमी होण्याचे चान्सेस खूप मोठ्या प्रमाणावर वाढत असतात. म्हणून शेतकरी मित्रांनो आपण चांगल्या वाणांची निवड करणं अत्यंत गरजेचं आहे आणि आपण आज या व्हिडिओमध्ये तेच जाणून घेणार आहोत शेतकरी मित्रांनो की आपण जर एप्रिल आणि मे महिन्यामध्ये जर टोमॅटोची लागवड करत असाल तर आपण कोणत्या चांगल्या दर्जेदार वाणांची निवड केली गेली पाहिजे. शेतकरी मित्रांनो तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला असे दोन सेक्शनमध्ये असे सहा व्हेरायटीची निवड सांगणार आहे, वाणांची नावं सांगणार आहे, जे नक्कीच तुम्ही एप्रिल आणि मे महिन्यामध्ये लागवड करू शकता, ज्याचा तुम्हाला समोर जाऊन चांगला मोठ्या प्रमाणात फायदासुद्धा होणार आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही AgroIndia या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्कीच करा आणि साईडला असलेलं बेल आयकनसुद्धा नक्कीच प्रेस करा, कारण शेतकरी मित्रांनो तुमचं एक सबस्क्राईब मला मोटिवेट करण्याचं काम करतं. शेतकरी मित्रांनो बिना काही वेळ न गमावता डायरेक्ट आपण मुद्द्यावर बोलूया. शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला सहा अशा व्हेरायटींची नावं सांगतो जे नक्कीच तुम्ही उन्हाळ्यामध्ये म्हणजेच एप्रिल आणि मे मध्ये लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो आपण दोन सेक्शन इकडे उभारलेले आहे. एक म्हणजे हायब्रिड सेक्शन, त्यामध्ये फळाचा आकार हा ओव्हल स्वरूपाचा असतो आणि एक आहे देसी सेक्शन ज्यामध्ये फळाचा आकार हा आपल्याला गोल स्वरूपाचा पाहायला मिळतो. शेतकरी मित्रांनो सगळ्यात आधी पण आपण बोलूया ओव्हल आकाराच्या हायब्रिड टोमॅटो व्हेरायटीबद्दल. शेतकरी मित्रांनो यामध्ये सगळ्यात प-, पहिली जी व्हेरायटी आहे ते म्हणजे सेमिनिसची आर्यमान ही व्हेरायटी. शेतकरी मित्रांनो या व्हेरायटीचे वैशिष्ट्य सांगायचं गेलं तर हे पावसाळ्यामध्ये सगळ्यात लोकप्रिय व्हेरायटी आहे. त्याचबरोबर या व्हेरायटीची लागवडीनंतर साठ ते पासष्ट दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येत असतं. सोबतल्या सोबत शेतकरी मित्रांनो एका फळाचे वजन आपल्याला ऐंशी ते शंभर ग्रामपर्यंत पाहायला मिळते. आणि एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे टोमॅटो लिपकल व्हायरस आहे यावर हे चांगल्या पद्धतीनं काम करत असतं, म्हणजेच प्रतिरोधक असते. या वे म्हणजे टोमॅटो लिपकल व्हायरसवर हे चांगल्या पद्धतीचं प्रतिकारक असते शेतकरी मित्रांनो. आणि एक वैशिष्ट्य म्हणजे बुडापासून तर शेंड्यापर्यंत चांगल्या पद्धतीनं फळधारणा सुद्धा होत असते. शेतकरी मित्रांनो हे झाले पहिली व्हेरायटी. त्यानंतर दुसरी व्हेरायटी आहे यामध्ये शेतकरी मित्रांनो सेमिनिसची कीर्तिमान व्हेरायटी. हे सुद्धा पावसाळ्यात लोकप्रिय वाण आहे. नवीन जरी असलं तरी यामध्ये लोक भरपूरसे लोक या व्हेरायटीचं लागवड करत आहेत. त्यानंतर शेतकरी मित्रांनो फळाचं वजन सुद्धा यामध्ये ऐंशी ते शंभर ग्रामपर्यंत आपल्याला पाहायला मिळतं. हार्वेस्टिंगसाठी हे सुद्धा साठ ते पासष्ट दिवसामध्ये येत असतं आणि टोमॅटो लिपकल व्हायरसवर चांगल्या पद्धतीनं हे सुद्धा काम करत असतं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो तिसरा आहे ते म्हणजे, अ, सिजंटा कंपनीचे मेघदूत हे व्हेरायटी. शेतकरी मित्रांनो या व्हेरायटीचे वैशिष्ट्य सांगायचं गेलं तर याचा, अ, फळाची सेटिंगसुद्धा चांगली होते. फळाचं वजन आपल्याला ऐंशी ते शंभर ग्रामपर्यंत पाहायला मिळते आणि सोबतच हार्वेस्टिंगसाठी हे साठ ते पासष्ट दिवसात येत असते आणि याची शाखीय वाढ आणि विकास चांगला होत असतो, ज्यामुळे फळधारणा सुद्धा चांगली होत असते. शेतकरी मित्रांनो हे झाले ओव्हल सेक्शन म्हणजेच हायब्रिड सेक्शन. आता मी तुम्हाला सांगणार आहे देसी सेक्शन. शेतकरी मित्रांनो देसी सेक्शनमध्ये फळाचा आकार हे गोल, अ, आपल्याला पाहायला मिळते. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो सगळ्यात पहिली व्हेरायटी आहे ते म्हणजे सिजंटा कंपनीची साहो.
शेतकरी मित्रांनो, ही व्हरायटी लोक रोप लागवडीपासून पासष्ट ते सत्तर दिवसात आपल्याला तोडणीस येत असते. सोबतल्या सोबत फळाचा जर वजनाचा विचार केला तर सत्तर ते नव्वद ग्रामपर्यंत त्याचं वजन असते फळाचं. आणि टोमॅटो लिपकल व्हायरलवर हे सुद्धा चांगल्या पद्धतीनं काम करत असते. शाकीय वाढ असो वा फळधारणा असो, या व्हेरायटीमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीनं होत असते आणि फळाचा आकार आपल्याला गोल स्वरूपाचा पाहायला मिळतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, यामध्ये दुसरी आहे ते म्हणजे सिजेंटा कंपनीची सहावी व्हरायटी. शेतकरी मित्रांनो, या व्हरायटीमध्ये सुद्धा आपल्याला पासष्ट ते सत्तर दिवसामध्ये हार्वेस्टिंग पाहायला मिळते. फळाचं वजन आपल्याला सत्तर ते नव्वद ग्राम पाहायला मिळते. शाकीय वाढ आणि फळधारणा चांगली होते. फळाचा आकार, रंग, कलर हा सुद्धा चांगला असतो आणि फळ हे गोल स्वरूपाचं आपल्याला पाहायला मिळते. सोबत शेतकरी मित्रांनो, तिसरी म्हणजे यामध्ये सेमिनिसची अभिलाष वाण. हे वाण भरपूरचे शेतकरी लावत असतात. याची डिमांड मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये असते. हे सुद्धा चांगल्या पद्धतीचं आपल्याला उत्पादन देऊन जाऊ शकते. ऐंशी ते शंभर ग्रामचं फळाचं वजन असते शेतकरी मित्रांनो आणि हे सुद्धा पाच ते सत्तर दिवसात आपल्याला तोडणीस येत असते. सोबतल्या सोबत फळधारणा सुद्धा चांगल्या पद्धतीनं होत असते. शेतकरी मित्रांनो, हे जे मी तुम्हाला वाणं सांगितले आहे, नक्कीच तुम्ही यापैकी कोणत्याही एक चांगल्या वाणाची निवड केली गेली पाहिजे आणि वाणाची निवड करत असताना मार्केट प्लेसचा जर विचार करणं खूप गरजेचं आहे. आणि सोबतच जर तुम्ही यामध्ये या एप्रिल आणि मे मध्ये महिन्यामध्ये जर टोमॅटोची लागवड करत असाल शेतकरी मित्रांनो, तर त्याचं व्यवस्थापन तुम्ही योग्य पद्धतीनं करणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही योग्य व्यवस्थापन केलं ना तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा चांगल्या पद्धतीनं होणार आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, कोणत्याही व्हेरायटीची तुम्ही लागवड करा आणि नक्कीच या ज्या व्हेरायटी मी सांगितल्या आहे यामुळे तुम्हाला चांगला उत्पादन नक्कीच होणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि अशाच माहितीसाठी AgroIndia या पेजला नक्कीच सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.